पंचायत हांच्या वतीन आनी कदंबाच्या वतीन आमचे तुमचे सगळ्यांचे मोगाळ आनी म्हणटा तशें डायनॅमीक म्हणटा तशें सर आमचे जीत आरोलकर सर हांगा आसा. तांकां कदंबा आनी सगळ्यांच्या वतीन welcome करता सर आनी रिक्वेस्ट करता आमचे डेपो मॅनेजर बरोबरचे फट्टे सर की तांच्यांनी आमच्या MLA सराक बुके दिवपाक. तशेंच पंच आसा तांकां सगळ्यांक सराक लागीं.
पंच मेंबर.
तशेंच सगळे रिपोर्टर एक दोग जाण दिसता, तांकांय सराक.
नारळवालो.
नारळ असो राव फाटल्यान.
अगरबत्ती अजय, अजय ताटाचेर ताटारच दवर. बोर्ड मेंबर घाल हार.
हांगा आहे का?
यो कोण यो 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 हार घातलो का? नाल घे, चप्पल घे, नाल.
बाई ऑर्डर.
असो ह्या सायडीन रावनी सुर्याक पळय आनी मार. फोड फोड तूं.
फोड.
झालं झालं ना पुरो. एकूच एकूच नाल फुट्टा. या सोमते.
आसा खंय राव म्हणून सांग मातशी तिका.
पणजे बीन वयशा.
तिकीट कोण मारता?
विजयाक दिला.
आपा आसा खंय राव सांग.
राव सांग, येता येता आतां. पुरे रे, बस भरली.
सांग थंय येता म्हणून सांग. आसा खंय रे?
घरा.
हो, राव म्हणून सांगला.
जालो लॉंग पेंडींग हे इशू आसलो. कदंबा बस जी भुरग्यांक, स्पेशली भुरग्यांक जी स्कुलाक कॉलेजीक वयताले तांकां त्रास जातालो आनी त्या प्रमाणे आयज आमकां ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटान हांगासर ह्यो कदंबा ही अवेलेबल करून दिल्या, जी 6:30 पेडण्या वयतली. म्हणजे भुरगीं जी कॉलेजीक वयतात, स्कुलाक वयतात, तांकां ड्रॉप करपाक परत रिटर्न हांगासर येतली केरी आनी केरयेच्यान 8:25 ती पणजे वयतली, म्हापशाच्यान पणजे वयतली. म्हणजे जो डिफिकल्टी आसली आमच्या स्थानिकांक ती आयज सॉल्व जाल्ली आहा. तेका लागून हांव धन्यवाद म्हणटा आमच्या ऑनरेबल ट्रान्सपोर्ट मिनिस्टराक, तशेंच आमचे केटीसीचे चेअरमॅन आनी तशेंच आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराक की तेंच्यांनी ह्यो आमचे नीड आनी नेसेसिटी आमच्या स्थानिकांची पळोवन आमकां ही बस आयज अवेलेबल करून दिल्ली आसा. त्याच प्रमाणे आमचे एमडी आहा ते आमचे केरी गांवचेच आहात. ते तेंच्यांनी कंटिन्युअसली फॉलोअप करुनूय हे हांगासर ही सेवा आमकां इतके बेगीन, इतके फास्ट करून दिल्ली आसा. आतां डिस्कस करतालो की ही बस आमची जी पणजे वयता ती पणजेच्यान जीएमसीनूय वयची, कित्याक आमचे खुबशे सिनियर सिटीजन्स आहात ते जीएमसीन ट्रिटमेंटाक वयता आनी पणजे गेल्या उपरांत तांकां जीएमसीन वचपाक त्रास जाता. सो हीच बस कंटिन्यू जीएमसीन करपाक सांगला आनी तेंच्यांनी एश्योर केला की ती जीएमसीन तांकां ड्रॉप करतली म्हणून. आनी तशेंच केरी म्हणजे मोरजी गांवांतल्यान, मोरजीच्यान पेडण्या, जे पेडण्या कॉलेजीक भुरगीं वयता तांकां ट्रान्सपोर्टेशन ना, ते बेगिनात बेगीन ती सर्वीस स्टार्ट करतात, जो जेणे करून मोरजी, मांद्रे, पार्शे, तुया, विर्नोडा आनी मागीर पेडण्या आनी तशीच दोनपारची रिटर्न ही बेगीन by next month maybe start जातली. सो परत एकदा धन्यवाद एंटायर डिपार्टमेंट, एंटायर स्टाफ तेंचे आहात ते की ते सदां कॉपरेट करतात आनी आयज बऱ्या पैकी तेंच्यांनी तुमकां गायडूय केल्ले आसात. परत एकदा धन्यवाद तुमचे, हांगासर तुमी येयल्यात आनी हे आयज इनॉग्रेशन केल्या बद्दल. आनी अशेंच तुमचे कडल्यान फूल सपोर्ट आमकां जाय, कित्याक आमचे जे सामान्य मनीस आहा तो बसीन आयज मेरेन बसीनूच ट्रॅव्हल करता आनी ताका ट्रॅव्हलिंग म्हणटात ते त्रास जावंक जायना. तुमच्यान बेस्ट ऑफ बेस्ट फॅसिलिटीज आनी दितात, तेका लागून तुमचे परत एकदा धन्यवाद आनी सगळ्यांक परत एकदा धन्यवाद तुमी हांगासर आयज सकाळी फुडें येयले म्हणून. Thank you.